हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या चेहऱ्याचं रहस्य. अन्विता आणि तिचा नवरा रोहन पुण्यातल्या एका नव्या फ्लॅटमध्ये नुकतेच राहायला आले होते. 2 वर्षांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. दोघेही नोकरी करणारे, शांत, समजूतदार जोडपं. पहिल्या काही दिवसांत सगळं छान चाललं होतं. घरात नवीन फर्निचर, स्वच्छ भिंती, खिडकीतून येणारा सकाळचा प्रकाश. अन्विताला सगळं स्वप्नासारखं वाटत होतं. पण एका रविवारी ती कपाट आवरत असताना वरच्या शेल्फमध्ये एक जुना बॉक्स दिसला. त्यावर थोडी धूळ साचलेली होती. तिने तो खाली उतरवला. आतमध्ये काही जुने फोटो होते. रोहनचे कॉलेजचे, मित्रांसोबतचे, काही एकट्याचे. आणि मग तिला एक फोटो दिसला, जो पाहताच तिचा हात थरथरला. त्या फोटोमध्ये रोहन होता, पण त्याच्या शेजारी उभी असलेली मुलगी अगदी तिच्यासारखीच दिसत होती. तिचे डोळे, केस, हसू सगळं तेच. ही मीच आहे ना?" ती स्वतःशीच म्हणाली. पण फोटोच्या मागे तारीख लिहिली होती, 2009. आणि त्यावेळी ती फक्त दहावीमध्ये होती. ती थक्क झाली. त्या रात्री अन्विताने रोहनला विचारायचं ठरवलं. जेवणानंतर दोघं गप्प बसले होते. ती फोटो हातात घेत म्हणाली, "रोहन, हा फोटो कुणाचा आहे? तू आणि ही मी दिसणारी मुलगी." रोहनच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात गायब झालं. तो काही सेकंद शांत बसला आणि म्हणाला, ती आर्या होती. आर्या? हो, माझी जुनी मैत्रीण. नाही, खरं तर माझं पहिलं प्रेम." अन्विताच्या गळ्यात काहीतरी अडकल्यासारखं झालं. "पण ती माझ्यासारखीच दिसते." रोहनच्या नजरेत एक वेदना चमकली. "मला माहीत आहे. म्हणूनच तू पहिल्यांदा दिसलीस तेव्हा मला एक विचित्र ओळखीचा भास झाला होता." त्या रात्री रोहनने सगळं सांगितलं. "आर्या आणि मी कॉलेजमध्ये भेटलो. ती खूप जिवंत, बोलकी होती. तिच्यात एक वेगळं आकर्षण होतं. पण एक अपघात झाला. आम्ही दोघं लोणावळ्याला गेलेलो आणि परतीच्या रस्त्यावर तिचं गाडीखाली चिरडून निधन झालं." रोहनच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. "मी महिनोमहिने सावरू शकलो नाही. तिचा चेहरा, तिचं हसू सगळं माझ्या मनात कोरलं गेलं होतं." अन्विता शांत बसली. तिच्या मनात मिश्र भावना. करुणा, भीती आणि अस्वस्थता.
त्या दिवसानंतर अन्विताच्या रात्री बदलू लागल्या. तिला वारंवार एकच स्वप्न पडू लागलं. कुणीतरी तिच्या नावानं हाक मारतंय, पण आवाज आरशाच्या पलीकडून येतोय. एकदा ती स्वयंपाकघरात उभी असताना तिच्या मागे आरशात कोणीतरी दिसलं. अगदी तिच्यासारखा चेहरा, पण डोळ्यांत एक वेगळा भाव, जणू न सांगितलेलं काहीतरी सांगत होता. "आर्या" हा शब्द तिच्या तोंडून नकळत निघाला. आरशातली ती सावली एक क्षण थबकली आणि नाहीशी झाली. दुसऱ्या दिवशी अन्विताने त्या फोटोसोबत ठेवलेली वही उघडली. पहिल्याच पानावर लिहिलं होतं, जर तू हे वाचत असशील तर कदाचित माझं अपूर्ण प्रेम अजूनही इथेच आहे. मी गेल्यावरही मी त्याच्या भोवती आहे. कारण मृत्यूनं शरीर घेतं, पण नातं नाही. अन्विता थरथरली. ती वही रोहनच्या हातात दिली. पण रोहन म्हणाला, ती वही माझ्याकडे नव्हती, ती तुला कशी मिळाली? त्या रात्री घरभर अंधार होता. खिडकीतून वारा येत होता आणि आरशावर धुक्यासारखं काही जमलं होतं. अन्विता जवळ गेली आणि आरशात तीच आर्या दिसली. तिच्याच चेहऱ्याने, पण डोळ्यांत दुःखाचं सावट. आर्या हलक्या आवाजात म्हणाली, मी परत आलेय त्याचं प्रेम अपूर्ण राहिलं म्हणून. पण आता मला समजलंय, तू त्याचं आजचं सुख आहेस. मला त्याच्याकडून काही घेण्याचं नाही, फक्त त्याला शांततेत सोडायचं आहे. अन्विताच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, तू त्याच्यावर प्रेम केलंस, पण आता मीसुद्धा करते. चल, त्याला माफ कर, स्वतःलाही मोकळं कर. आर्याचं रूप हळूहळू फिकट होत गेलं. आरशावर फक्त धुक्यात एक ओळ राहिली, धन्यवाद अन्विता. काही दिवसांनी अन्विताने पुन्हा ती वही उघडली. शेवटच्या पानावर नव्याने काहीतरी लिहिलं होतं. प्रेम हे चेहऱ्याचं नसतं, ते आत्म्याचं असतं. आणि जेव्हा आत्मा मुक्त होतो, तेव्हाच प्रेम खरं जिवंत राहतं. ती ओळ वाचताना अन्विताच्या चेहऱ्यावर एक शांत हसू आलं. तिच्या मागे रोहन उभा होता. तिला मिठी मारत म्हणाला, मला आता शांती वाटते. जणू काहीतरी अपूर्ण पूर्ण झालंय. खिडकीतून प्रकाश आत आला. घरात आता एक अनोखी शांतता होती, जी भीतीची नव्हती तर मुक्ततेची होती. कधी कधी प्रेमाला पूर्णत्व देणं म्हणजे त्याला मुक्त करणं असतं. अन्विता आणि आर्या, दोघी चेहऱ्यावरचं साम्य हे केवळ योगायोग नव्हतं, हे नियतीचं साधन होतं, जेणेकरून एक आत्मा आपलं अपूर्ण प्रेम सोडून पुढे जाऊ शकेल.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.